नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजारभाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे आठ दोन दोन हजार चोवीस. आजचे महाराष्ट्रातील बाजार समित्यामधले तुरीचे बाजारभाव काय तर चला बघूया. बाजार समिती आहे दुधनी. तुरीची आवक आली आहे एकशे शहाण्णव क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे दहा हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे शहाण्णवशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे तुळजापूर. अवकाली आहे तीस क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला भाव आहे दहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे दहा हजार रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे गंगाखेड. अवकाली आहे एकोणीस क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे बारा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे बारा हजार रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रामध्ये गंगाखेडमध्ये जास्ती तुरीला बाजारभाव चालू आहे. हाय रेंजमध्ये बारा हजार रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे सोल नागपूर. अवकाली आहे दहा हजार चारशे सॉरी पस्तीसशे सदुसष्ट क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला भाव आहे दहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे दहा हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे बार्शी. अवकाली आहे साठ क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे दहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे दहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अमरावती. अवकाली आहे बारा हजार नव्वद क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे दहा हजार एकशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे शहाण्णवशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला. अवकाली आहे पंचवीसशे बासष्ट क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला भाव आहे दहा हजार पाचशे पाच रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सत्त्याण्णवशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. अवकाली आहे एकवीसशे क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे सत्त्याण्णवशे पाच रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे पंच्याण्णवशे दहा रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कारंजा. अवकाली आहे तेवीसशे क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे दहा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे दहा हजार रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे बार्शी वैराग. अवकाली आहे एकवीस क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला भाव आहे दहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे नव्याण्णवशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे. हे होते आजचे तुरीचे बाजारभाव. आज जास्त ठिकाणी महाराष्ट्रामध्ये नऊ हजार नऊशे, दहा हजार, दहा हजार दोनशे असा भाव तुरीला चालू आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान. धन्यवाद.